नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
62 या कालावधीत त्यांनी बिहारचे राज्यपाल म्हणून कार्य केले आणि 1962 ते 1967पर्यंत भारताचे उपाध्यक्ष म्हणून काम केले. डॉक्टर ZAKIR HUSSAIN यांच्या अध्यक्षतेखाली जामिया भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी घनिष्ठपणे संबंध आले. 1963मध्ये त्यांना भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवले गेले. डॉक्टर हुसेन हे तेलंगणा येथे आफ्रिदी वंशाच्या एका पश्तून कुटुंबात जन्मलेले होते. उत्तर प्रदेशातील फरुखाबाद जिल्ह्यातील कैमगंज आणि शिक्षण व शैक्षणिक क्षेत्राशी त्यांचे निकटचे संबंध होते. डॉक्टर हुसेन यांचा जन्म 8 फेब्रुवारी 1897 रोजी हैदराबाद या ठिकाणी झाला. त्यानंतर ते कैमगंज येथे स्थायिक झाले. डॉक्टर हुसेन यांचे कुटुंब सार्वजनिक जीवनात सक्रिय राहिले होते. त्यांचं नातं सलमान खुर्शीद काँग्रेसचे राजकारणी आहेत त्यांच्याशी होतं. ते भारताचे माजी परराष्ट्रमंत्री आहेत आणि त्यांचे भगिनी प्रसिद्ध शैक्षणिक मासूद हुसेन या होत्या. त्यांचा भाऊ महमूद हुसेन पाकिस्तान चळवळीत सामील झाला आणि त्यांनी शिक्षण मंत्री म्हणून काम केले. तर त्यांचे भाचे अनवर हुसेन पाकिस्तानात दूरदर्शनचे संचालक होते. डॉक्टर हुसेन यांचे वडील ते वयाचे 10 वर्षांचे असतानाच मरण पावले. 1911मध्ये 14 वर्षांचे असताना त्यांची आई मरण पावली. हुसेन यांचं प्राथमिक शिक्षण हैदराबादमध्ये पूर्ण झालं. त्यांनी इस्लामिया हायस्कूल इटावा येथून हायस्कूल पूर्ण केले आणि त्यानंतर अलाहाबाद विद्यापीठाशी संलग्न मुहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजमध्ये शिक्षण घेतले.
त्या कॉलेजातील ते एक प्रमुख विद्यार्थी नेते होते. त्यांनी बर्लिन विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयातील डॉक्टरेट ही पदवी प्राप्त केली. 1915मध्ये 18 वर्षांच्या वयात त्यांनी शहाजहा बेगमशी लग्न केलं. जेव्हा हुसेन 23 वर्षांचे होते तेव्हा त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांच्या गटासह राष्ट्रीय मुस्लिम विद्यापीठाची स्थापना केली. 29 ऑक्टोबर 1920 रोजी अलीगढ येथे स्थापन करण्यात आले आणि नंतर 1925मध्ये नवी दिल्ली येथे कारोल बाग या ठिकाणी हलवण्यात आले. त्यानंतर 1 मार्च 1935 रोजी पुन्हा एकदा जामिया नगर, नवी दिल्ली आणि त्यास जामिया मिलिया इस्लामिया केंद्रीय विद्यापीठ असे नाव देण्यात आले. त्यानंतर ते जर्मनीत बर्लिनच्या फ्रेडरिक विल्यम विद्यापीठातून PhD मिळवण्यासाठी जर्मनीला गेले. जर्मनीत असताना हुसेन हा सर्वात मोठा उर्दू कवी मिर्झा असदुल्ला खान गालिब यांच्या वादग्रस्त शब्दसंग्रह आणण्यात त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा होता. 1927 साली जामिया मिलिया इस्लामियाच्या डोक्यावर जाण्यासाठी ते भारतात परतले. पुढच्या 21व्या वर्षी त्यांनी ब्रिटिश सरकारच्या स्वातंत्र्यासाठी भारताच्या संघर्षाने घट्ट सहभाग घेतलेल्या संस्थेला शैक्षणिक आणि व्यवस्थापकीय नेतृत्व प्रदान केले आणि महात्मा गांधी व हकीम अजमल खान यांच्या वतीने वस्तुनिष्ठ शिक्षणासह प्रयोग केले. या काळात त्यांनी भारतात शैक्षणिक सुधारणांच्या हालचाली करून स्वतःला गुंतवून ठेवले आणि विशेषतः त्यांच्या जुन्या अल्मा मातृ मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेज म्हणजेच आत्ताचे अलीगढ मुस्लिम विद्यापीठ याच्या कार्यात ते सक्रिय होते. या कालखंडात हुसेन आधुनिक भारतातील प्रमुख शैक्षणिक विचारवंत आणि व्यावसायिकांपैकी एक म्हणून उभे राहिले. जामिया यांना आपल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये बलिदान देण्यासाठी आणि अनधिकृत प्रयत्नांमुळे मोहम्मद अली जिन्नांसारखे त्यांचे राजकीय प्रतिस्पर्ध्यांचे कौतुक झाले. भारत स्वातंत्र्यानंतर लवकरच हुसेन अलीगढ मुस्लिम विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून सहमत झाले, जे पाकिस्तानच्या निर्मितीच्या चळवळीतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा एक विभाग सक्रियपणे सक्रिय झाल्यामुळे भारत विभागीय काळात प्रयत्न करण्याचा सामना करीत होते. हुसेन यांनी पुन्हा 1948 ते 1956 पासून अलीगढ येथे झालेल्या विद्यापीठाच्या इतिहासाच्या एक महत्त्वाच्या टप्प्यात नेतृत्व प्रदान केले. कुलगुरू म्हणून आपला कार्यकाल पूर्ण झाल्यावर लवकरच 1957मध्ये त्यांनी भारतीय संसदेच्या उच्च सदस्याचे सदस्य म्हणून नामांकन केले. 1957मध्ये त्यांनी बिहार राज्यपाल म्हणून राज्यसभेवर पदार्पण केले. 1957 ते 1962 या काळात बिहारचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केले.
नंतर 1962 ते 1967पर्यंत भारताचे दुसरे उपाध्यक्ष म्हणून हुसेन 13 मे 1967 रोजी भारताचे राष्ट्रपती म्हणून निवडून आले. त्यांच्या उद्घाटन भाषणात त्यांनी सांगितले की संपूर्ण भारत त्यांचे घर होते आणि त्यांचे सर्व लोक त्यांचे कुटुंब होते. शेवटच्या दिवसात बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्याचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर वादविवाद करीत होता. 9 ऑगस्ट 1969 रोजी हे विधेयक मोहम्मद हिदायतुल्लाह यांच्याकडून राष्ट्रपतींच्या सहमतीला प्राप्त झाले. आपल्या अध्यक्षपदाच्या काळात ZAKIR HUSSAIN यांनी हंगेरी, युगोस्लाव्हिया, USSR आणि नेपाळ येथे 4 राजकीय भेटी दिल्या. डॉक्टर ZAKIR HUSSAIN यांचं 3 मे 1969 रोजी निधन झालं. पहिल्या भारतीय राष्ट्राध्यक्षपदावर मरण पावणारे ते पहिले राष्ट्राध्यक्ष होते. त्यांनी नवी दिल्लीतील जामिया मिलिया इस्लामिया परिसर येथे त्यांच्या पत्नीबरोबर दफन करण्यात आले. इलयुंगी येथे उच्च शिक्षणासाठी सुविधा पुरवण्याच्या मुख्य उद्दिष्टाने 1970मध्ये त्यांच्या स्मरणार्थ एक महाविद्यालय सुरू करण्यात आले. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीचे अभियांत्रिकी महाविद्यालय त्यांच्याच नावावर आहे. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात डॉक्टर ZAKIR HUSSAIN यांच्याविषयीची माहिती बघितली. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. तोपर्यंत काळजी घ्या, घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि हो, ऐकत राहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.